नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता मिस फायरला म्हणू लागतो, अगं मिस फायर प्लीज मला समजून घे गं. अगं प्रत्येक गोष्ट समजूतदारपणाने सोडून नाही जमत मिस फायर, तशाने प्रश्न नाही सुटत. ऐकून घे माझं, तू रागून नको ना जाऊ असं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचे राया तुला? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, आता जर रस्त्यात नागाचं पिलू आडवं आलं ना तर त्याला जागच्या जागी ठेचावं लागतं. जर त्याला सोडलं ना तर तेच पिलू मोठं झाल्यानंतर आपल्यावरतीच फणा उगारतं मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का, पिलू जर ठेचलं तर प्रश्न सुटतात? अरे राया, पण तसं नसतं रे. आपण जर त्याच पिलाला रस्ता दाखवून दिला ना तर ते पिलू आपल्या वाटेला कधीही जात नाही. त्यामुळे ना राया, मला तुझ्याशी काही बोलायचंच नाही, तुला सांगून काही उपयोगच होत नाही. हे बघ, आता जे काही करायचं आहे ते मी स्वतःच करणार आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, म्हणजे काय करणार आहे मिस फायर तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मी ना आता त्या निक्कीकडे जाणार आहे आणि तिला म्हणणार आहे, सॉरी गं बाई, माझं चुकलं, माझी काही चूक नाही आहे. हे बघ, आपण सगळं काही इथेच मिटवून टाकूया आणि सगळं काही तिथेच सगळं काही विसरून सोडून देणार आहे. आणि हे बघ, मग तीही खुश आणि आपल्यालाही काही त्रास नको, हो की नाही? म्हणजे सगळं काही मिटून जाईल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का मिस फायर, तू जाशील माफी मागशील आणि ती पोरगी ऐकेल होय? अण्णाची पोरगी, ते नीट लक्षात ठेव मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे ही मंजिरी प्रेमाने जग जिंकू शकते, तुला माहिती आहे ना, प्रेमाने काही होऊ शकतं, त्यामुळे मी जाणार आणि तिची माफी मागणार. असे म्हणून मंजिरी निघालेली असतानाच आता मात्र मंजिरीच्या घरीच निक्की आलेली असते. आता निक्कीला तिथे आलेलं बघताच आता रायाने मंजिरीला तर धक्काच बसतो. अरे बापरे, ही निक्की इकडे? निक्की मात्र शांततेत आता मंजिरीच्या अंगणात आलेली असते. आता तेवढ्यात शशिकला बाहेर येते. निक्कीला तिथे आलेलं बघता शशिकलाला तर धक्काच बसतो. तेवढ्यात आता शशिकला लगेच जोरजोरात, जाऊबाई जाऊबाई लवकर या, आपल्या घरी कोण आलंय बघा तरी. आता नाना जीजी आता ईशाही धावतच आलेली असते. तेवढ्यात लगेच आता शशिकला ईशाला म्हणू लागते, अगं बघ बघ, ही अण्णाची पोरगी आहे निक्की, आता काय आपलं खरं नाही, ही आपल्या घरी आली. आता मंजिरी लगेच निक्कीजवळ येते आणि म्हणू लागते, निक्की खरं तर मी तुझ्याकडेच येणार होते, हे बघ मला. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, सॉरी सॉरी मंजिरी. आता मात्र राया मंजिरी सगळ्यांना धक्काच बसतो. चक्क निक्कीने आता मंजिरीची माफी मागितली, अरे बापरे. तेव्हा शशिकलाला तर धक्काच बसतो. तेव्हा शशिकला मनाशीच म्हणू लागते, काय चालू आहे, ही अण्णाची पोरगी ना, मग ही मंजिरीची कशी माफी मागू शकते, काय चालू आहे हे सगळं? रायाही आता निक्कीकडे बघत असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, तू मला सॉरी म्हणते, माफी मागते तू माझी? तेव्हा निक्की म्हणू लागते, हो मला माफ कर, माझं चुकलं.
तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ, तुला तुझी चूक समजली ना, मग सगळं काही संपलं. माणसाला आपली चूक उमगली ना, तिथेच सगळं काही संपलेलं असतं. त्यामुळे आपण जे झालं ते विसरून जाऊया आणि नवीन सुरुवात करूया. असे म्हणून आता मंजिरी पटकन निक्कीला मिठी मारते. निक्की मात्र खूपच शांततेत आता रागाने चिडलेली असते, पण तरीही तिने राग शांत ठेवण्याचा प्रयत्न केलेला असतो. नाना जीजी आता निक्कीकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, निक्की, तू मंजिरीची माफी मागितली ना, मग मी बी सॉरी बोलतो, माझं बी चुकलंय. तेव्हा लगेच निक्की रागानेच रायाला म्हणू लागते, मला तुझं सॉरी नकोय, तू जे बोलला ना ते मी केलं आणि आता तू जे बोलला होता ते तुला करावं लागेल. तेव्हा लगेच रायाला आठवतं की राया निक्कीला म्हणालेला असतो, जर हिने मिस फायरची माफी मागितली तर मी हिच्याबरोबर काम करायला तयार होईल. त्याप्रमाणे आता निक्कीने माफी मागितली खरी, पण आता रायाला तिच्याबरोबर काम करावं लागेल असं आता तिचं म्हणणं असतं. राया मात्र आता तिच्याकडे बघत असतो. मंजिरीला तर प्रश्न पडतो, नेमकं राया बोललाय काय आणि या दोघांचं काय चालू आहे असं. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, हे बघ राया, तू म्हटलं होतं तसं मी तुझा शब्द पूर्ण केला आहे, पण आता तुला तुझा शब्द पूर्ण करण्याची वेळ आली. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ निक्की, काळजी करू नको, हा राया शब्दाचा पूर्ण पक्का आहे, त्यामुळे तू सांगशील ते काम करायला तयार आहे मी. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, मग ते काम चुकीचं असो किंवा बरोबर असो, पण ते तुला करावंच लागणार. असे म्हणून निक्की तिथनं निघालेली असते. मंजिरीला मात्र टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर इकडे आता मंजिरी आणि राया दुकानात आलेले असतात. दुकानात आल्यानंतर राया आता चादरीचे बॉक्स खोलत असतो. आता ते कटर असतं छोटंसं, त्याने आता ते बॉक्स फाडत असतो. इकडे मंजिरीचं काउंटरवरती लिहिण्याचं काम चालू असतं. रायाच्या मात्र डोक्यात खूप विचार घुंगत असतात, कारण आता या निक्कीने मी म्हटल्याप्रमाणे मिस फायरची माफी मागितली, पण आता तिने माझ्याकडून असं काही काम करून घेतलं तर, चुकीचं काम असेल तर मी काय करू, असा प्रश्न आता रायासमोर उभा असतो. त्या या सगळ्या गोंधळामध्ये त्याचं लक्षच लागत नसतं. आता मात्र तो चाकू ओढतो तसा त्याच्या बोटावरतीच येतो. आता रायाचं बोट कापलेलं असतं. राया जोरात ओरडतो, आई गं. तेव्हा मंजिरी धावतच येते आणि म्हणू लागते, काय झाले राया, अरे तुझं लक्ष कुठे, अरे बघ ना राया किती लागले तुला, अरे किती रक्त येते राया. आता मंजिरी पटकन लगेच आता काउंटरचं जे ड्रावर असतं त्यातनं आता फर्स्ट एड बॉक्स काढते आणि लगेच त्यातून कापूस वगैरे काढून पट्टी करते. तेव्हा ती रायावरती ओरडते आणि म्हणू लागते, राया अरे लक्ष कुठे असते तुला, किती वेळा सांगितलं मी तुला, पण नाही, तू अशा लोकांच्या नादी लागणार, माझं काय ऐकणार नाही, हे तुझ्या डोक्यात चालूच असतं ना. आता राया मात्र इकडे मिस फायरकडे प्रेमाने बघत असतो. रायाला खूपच भारी वाटतं, कारण मिस फायर एवढ्या प्रेमाने त्याच्या हातावरती मलमपट्टी करते. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, अगं मिस फायर, खरंच मला एकदम पिक्चरमधल्यासारखं वाटतंय गं, असं वाटतंय की एखाद्या हिरोचं बोट कापलंय आणि हिरोईन मस्त त्यावरती मलमपट्टी करते मिस फायर. पण हे सगळं प्रेम माझ्या एकाच बाजूने मिस फायर, तुझ्या बाजूने कधी प्रेम सुरू होणार, कधी उतरणार तुझ्या मनात माझ्याविषयी प्रेम, असे आता राया मनाशीच म्हणू लागतो. मिस फायरचं लक्ष जातं. राया मात्र आता हसत असतं, एकटक मंजिरीकडे बघत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय चालू आहे तुझं? राया आता लगेच जोरात ओरडतो, अरे बापरे किती धक्का लागलाय, काय चालू आहे मिस फायर, अगं हळूच कर की मला लागलंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, लागलंय ना, मग मी केव्हाची बोलते ओरडते, लक्ष नाही आहे का तुझं? अरे कुठे बघतोय, हसतोय काय, कुठे बघत होता? तेव्हा लगेच राया आता प्रेमात सांगून जातो, तुझ्याकडेच बघत होतो मिस फायर. तेव्हा मंजिरीला धक्काच असतो. मंजिरी म्हणू लागते, काय बोलतोय, माझ्याकडे? तेव्हा लगेच आता राया मात्र तत्तमम करू लागतो आणि म्हणू लागतो, मिस फायर म्हणजे ते मला म्हणायचं होतं, तू जे रागाच्या भरात मला बोलत होती ना तेच ऐकत होतो आणि तुझ्याकडे बघत होतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, माहिती आहे ना तू सांगितलेलं किती ऐकतो ते. अरे काय गरज होती त्या पोरीला माझी माफी मागायला लावायची आणि ती म्हणेल ती कामं करायची. हे बघ राया, अरे तिने जरी तुला काही काम सांगितलं ना तरी ते ऐकू नको आणि चुकीची कामं तर बिलकुलच करू नको राया. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे मिस फायर, नाही करणार, तू म्हणते ना तसंच होणार. त्यावर आता लगेच मंजिरी म्हणू लागते, हो ना, मग चल आवर पटकन काम करून घे. आता मात्र लगेच राया कामाला लागतो. तेवढ्यात आता त्याला फोन येतो. राया आपला मोबाईल काढतो आणि बघतो तर त्याला निक्कीचा फोन आलेला असतो. रायाला तर धक्काच बसतो, अरे बापरे ही निक्की लागली मला फोन करायला. राया आता फोन कट करतो. पुन्हा फोन वाजू लागतो. तेव्हा लगेच आता राया पुन्हा कट करू लागतो. त्यावर मंजिरी रायाजवळ येते आणि लागते, राया अरे काय चालू आहे, कुणाचा फोन येतोय, तू कट का करतोय? तेव्हा राया लागतो, कुठे काय मिस फायर, तू तुझं काम करून घे. तेव्हा मंजिरी लागते, दाखवा राया, अरे एखाद्या मुलीचा फोन येतो की काय, प्रेमात वगैरे तर पडला नाही ना राया तू? तेव्हा राया लागतो, ए मिस फायर उगाच काय बोलते, जिने प्रेमात पडायचं ती नाही पडायचा पत्त्या आणि दुसरी मुलगी प्रेमात पडली का म्हणे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय गुणगुणतोय, अरे बडबडतोय काय, मोठ्याने बोल ना. तेव्हा राया लागतो, कुठे काय, मुलीचा वगैरे फोन नाही आहे. आता फोन पुन्हा वाजू लागतो. मंजिरी मात्र खूपच हसू लागते आणि रायाकडे बघत म्हणू लागते, राया नक्कीच काहीतरी भानगड दिसते बरं का, बघू बघू, तुला नसेल बोलायचं तर तू नको बोलू, मी बोलते की, असे म्हणून आता मंजिरी लगेच रायाचा मोबाईल हिसकावून घेते आणि बघते तर निक्कीचा फोन आलेला असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हिचा फोन आलाय तुला? त्यावर राया म्हणू लागतो, हो ना, ती निक्की अण्णाची पोरगी बघ सारखे सारखे फोन करते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे अशी कशी रे ही, तिला सांगितलेलं समजत तर नाही तर नाही, पण हे बघ राया तू जे काही बोलून बसलाय ना त्यामुळे तू गोत्यात येशील बरं का. हे बघ तिने जर काही सांगितलं तर चुकीचं काम करू नको. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघ मिस बाहेर, अगं तिचं काम ऐकण्यामागे काहीतरी कारण आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं काय कारण आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा अण्णा कारण आहे मिस फायर, कारण अण्णाचे माझ्यावरती खूप उपकार आहे, अण्णांनी माझ्यावरती खूप उपकार केले आणि त्यासाठी मी काय बी करू शकतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे अण्णांच्या उपकारासाठी तू त्यांचं प्रत्येक काम ऐकतो.
ते म्हणतील ते करतो आणि जर त्यांनी मलाच काही करायला लावलं तर तू तेही करशील का? तेव्हा राया लगेच मिस फायरकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, मिस फायर काय बोलतीस तू? अगं अण्णा कशाला तुला मारायला सांगतील आणि मी असं करेल का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू माझ्यासाठी काय करू शकतो? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं तुझ्यासाठी हा राया जीव बी देऊ शकतो, कारण तुझ्या उपकारांचं ओझं आहे या रायावरती. तुझे खूप उपकार आहे मिस फायर, तू माझ्यासाठी खूप काय काय केलं. मला आपलं असं कोणीच नव्हतं, पण तुझ्यामुळे मला घर मिळालं, मला आपली अशी माणसं मिळाली. मिस फायर तुझे खूप उपकार आहे आणि त्यासाठी मी तुझ्यासाठी काय बी करू शकतो. आता मंजिरीला मात्र राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया काय बोलतोय तू? आता आपल्या मैत्रीत तू उपकारांची भाषा करणार आहे का? हे बघ राया, असं चालणार असेल ना तर आपली मैत्री संपली. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर मला तसं नव्हतं म्हणायचं गं, खरंच तू माझ्यासाठी खूप काही केलं आहे असं सांगायचं आहे मी तुला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो का? मग उपकारांची भाषाच जर बोलायची असेल ना तर तू माझा जीव वाचवला तो माझ्यावर उपकार केला, तू पंचायतीत येऊन तेव्हाही माझी इज्जत वाचवली तोही माझ्यावरती उपकार केला, असं तर मग तू माझ्यावरती खूप उपकार केले, मग आता अशीच उपकारांची भाषा बोलायची ना? तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, चल जा, मला ना तुझ्याशी बोलायचंच नाही, तू आपल्या मैत्रीत अशी उपकारांची भाषा वापरलेली मला अजिबात आवडली नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मला माफ कर ना गं, चुकलं माझं मिस फायर, प्लीज रागू नको ना गं, हे बघ मी पुन्हा असं उपकारांची भाषा नाही बोलणार, मिस फायर मला माफ कर, sorry please my miss fire, माफ कर ना गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, सॉरी माफी मागणं हेही आपल्या मैत्रीत चालणार नाही म्हणजे नाही. तेव्हा राया मिस फायरकडे बघून हसू लागतो आणि लागतो, हे बघ मिस फायर, आणि रागवणंही चालणार नाही हं. तेव्हा मंजिरी लागते, मी कुठे? त्यावर राया हसून म्हणू लागतो, तू कुठे रागवली, तू तर फक्त बडबड करते, चिडचिड करते, हो की नाही? आणि तुझ्या नाकाचा शेंडा असा लाल भडक होतो, रागाने नाही होतो, असाच होतो, हो की नाही? ते बघ, ते बघ मिस फायर, किती लाल झालंय तुझं नाक, अरे बापरे, सगळा चेहरा लाल लाल दिसतोय, कशामुळे झाला असेल बरं? आता मंजिरी मात्र हसू लागते. तेव्हा राया लागतो, दिसतोय दिसतोय, नाकाच्या शेंड्यावरती दिसतोय बरं का. तेव्हा मंजिरी लागते, राया चल जा बघू, मला चिडवू नको. तेव्हा राया मात्र आता आपल्या बोटाला जी मलमपट्टी लावलेली असते त्या बोटाकडे बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर पिक्चरमधल्या वाणी तू हिरोला हिरोईनसारखी मलमपट्टी लावली खरी, पण हे सत्यात उतरवणं खूप अवघड आहे मिस फायर, असा विचार आता राया करत असतो. आता मात्र इकडे रात्र झालेली असते, राया आपल्या घरी झोपलेला असतो. त्याच वेळेस आता राया मात्र मिस फायरच्या प्रेमात गुंग झालेला असतो. आता मात्र मंजिरी रायाला उठवायला आलेली असते. मंजिरी आता रायाला म्हणू लागते, अहो उठा ना प्लीज. मंजिरीने छान अशी साडी घातलेली असते, गजरा लावलेला असतो, खूपच छान दिसत असते मंजिरी. राया मात्र गाढ झोपलेला असतो. तेव्हा लगेच मंजिरी रायाजवळ येते आणि म्हणू लागते, अहो उठा ना. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर झोपू दे मला. तेव्हा मंजिरी आता आपल्या हातात ज्या बांगड्या असतात त्या बांगड्या रायाच्या कानाजवळ वाजू लागते.
रायाला मात्र खूप राग येतो. तेव्हा राया लागतो, मिस फायर सांगितलं ना झोपू दे की मला. राया आता हळूच डोळे उघडून बघू लागतो तर मिस फायरचा छान असा चेहरा रायाला दिसू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी हसतच म्हणू लागते, अहो उठा की. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही उठणार मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते, ठीक आहे नका उठू. आता मंजिरी लगेच रायाजवळ येते आणि आपल्या तोंडाने फुंकर मारत रायाला हवा घालू लागते. रायाला खूपच भारी वाटतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे नाही उठायचं ना तुम्हाला, नका उठू, चालले मी. असे म्हणून मंजिरी तिथनं निघणार तेच राया तिचा हात पकडतो आणि लगेच मंजिरीला आपल्या मिठीत घेतो. आता मात्र राया तर मंजिरीच्या प्रेमात फार वेडात झालेला असतो. त्याच वेळेस आता निक्की येते आणि जोरदार दिशी रायाच्या आता कमरात एक लात मारते आणि बेडवरनं रायाला खाली पडते. त्याच वेळेस राया मात्र खूपच भडकतो आणि लागते, ए बाई बाई आहे म्हणून कसं पण वागणार का? हे बघ, या रायाला असलं काही चालणार नाही हं. आणि अशी कुठे उठवण्याची पद्धत असते का? मुलगी आहे म्हणून तुला सोडतोय, नाहीतर. तेव्हा लगेच आता अण्णा म्हणू लागतात, राया काय करतोय तू? अरे एखाद्या मजनूसारखं प्रेमात पडलाय पोरीच्या, लाज नाही वाटत तुला पोरीचे स्वप्न पाहायला? राया मात्र आता लगेच आपला शर्ट घालतो आणि अण्णांजवळ येतो. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, ए राया, निक्कीची ही स्टाईल आहे आणि तू काय बोलला होता? तू माझं काम करणार, माझ्या हाताखाली काम करणार ना तू, त्यामुळे फॉलो मी, चाल बाटकन. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, ए निक्की, हा राया आहे राया, आणि रायाचं जर काम करून घ्यायचं असेल ना तर रायाच्या प्रमाणे घ्यावं लागतं. राया दुसऱ्यांच्या हिशोबावरती नाही चालत, तो स्वतःच्या मर्जीने कामं करतो. त्यामुळे ही वेळ काम करण्याची नाही आहे, ही वेळ मिसफायरच्या दुकानात जाऊन काम करण्याची. जेव्हा दुकानाचं शटर लागेल तेव्हा मी तुझ्याकडे कामाला येईल. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, आणि जर तू नाही आला तर, तुझा शब्द मोडला मग? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हा राया शब्दाचा एकदम पक्का आहे, तो कधी बी सबूत मोडत नाही. तिकडचं काम झालं की बंद की मगच इकडचं काम सुरू होतं, त्यामुळे तू बोलवण्याआधीच मी तुझ्याकडे हजर होईल. तेव्हा लगेच आता निक्कीला मात्र खूप राग येतो. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, निक्की बरोबर बोलतोय, राया आधी ते काम करतो आणि मगच इकडे येतो. तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णाकडे काय बघते रागाने? अगं अण्णाला माझ्या कामाचा वसूल माहिती आहे आणि राया त्याच्याच पद्धतीने काम करतो. तुला जे करायचं आहे ते कर, पण माझी कामं झाल्याशिवाय मी तुझ्याकडे कामाला येणार नाही. असे म्हणून राया लगेच अण्णांच्या पाया पडतो आणि तिथनं निघालेला असतो. निक्की मात्र खूपच भडकलेली असते. आता निक्की इकडे घरी येते, खूप उशीर झालेला असतो, पण तरीही राया काही अजून आलेला नसतो. निक्की खूपच भडकते आणि जोरदार अशी ओरडत म्हणू लागते, स्वतःला काय समजतोस हा राया? याला ना मला असं माझ्या मुठीत ठेवायचं आहे, सोडणार नाही या मला, मुठीत कैद करून ठेवणार आहे. त्याच वेळेस दरवाजातनं जय येतो आणि म्हणू लागतो, तुला जर त्या रायाला मुठीत ठेवायचं असेल तर तुला माझी मदत घ्यावी लागेल. तेव्हा निक्की म्हणू लागते, त्या रायाला मुठीत आणण्यासाठी मी काय बी करू शकते.
काहीही. तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना, मग तुला माझी वर्दी परत आणावी लागेल. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, चालेल, आली समज तुझी वर्दी, असे म्हणून लगेच निक्की अण्णांचा फोन घेते आणि आता लगेच अण्णांच्या फोनवरनं कमिशनर साहेबांना फोन करते. आता निक्की फोनवरती बोलत असताना जय मात्र खूपच खुश होतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, अण्णांची तब्येत बरी, तुम्हाला सांगितलं तेवढं काम लवकरात लवकर झालं पाहिजे, नाहीतर. आता लगेच कमिशनर साहेब म्हणू लागतात, ठीक आहे, काम होऊन जाईल, असे म्हणून फोन बंद करतात. तेव्हा निक्की लगेच जयला म्हणू लागते, चल तुझी वर्दी मिळाली म्हणून समज, तुझ्यावरती जे काही आरोप लावलेत ना ते सगळे खोटे सिद्ध होणार आहेत, आता तुझी वर्दी तुला मिळाली. तेव्हा लगेच जय खुश होतो आणि म्हणू लागतो, आता दोन भाऊ सख्खे पक्के वैरी झाल्यानंतर कसा धमाका होणार आहे ना हे लवकरच बघायला मिळेल. तेव्हा लगेच आता अण्णांना जोराचा ठसका जातो. त्याच वेळेस निकी पटकन अण्णांना पाणी देते आणि लगेच ती जयकडे बघून म्हणू लागते, सख्खे भाऊ पक्के वैरी म्हणजे नेमकं म्हणायचं आहे काय, काय मॅटर आहे? तेव्हा जय म्हणू लागतो, तो राया माझा लहान भाऊ आहे पण मी मानत नाही. तेव्हा निक्की म्हणू लागतो, अरे वा, एकदम भारी स्टोरी, एक नंबर, इल्ले, नो टेन्शन, आता तर मी तुझी मदत नक्कीच करणार. आता बघ त्या रायाला आपण नक्कीच धडा शिकवणार. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, तो राया रांगडा आहे, तो काही करू शकतो, पण या रांगड्या रायाच्या मनात एक हळवा कप्पा आहे आणि तो कप्पा म्हणजे मंजिरी. त्यामुळे आपल्याला जे काही करायचं आहे ना ते मंजिरीचं करायचं आहे, राया आपोआप आपल्या मुठीत येईल. आता मात्र निक्कीने आणि जयने मिळून टीमच केलेली असते रायाला मुठीत घेण्यासाठी. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे निक्कीने आता तिचे काही माणसं इकडे मंजिरीच्या घरी पाठवलेली असतात. आता मंजिरीच्या अंगणात टेबल खुर्च्या मांडलेले असतात, तिथे लोक जुगार खेळत असतात, दारू पित असतात. मंजिरी, नाना, जीजी सगळेजण बाहेर येताच त्यांना धक्काच बसतो, हे सगळं काय चालू आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कोण लोक आहात तुम्ही, तुम्ही इकडे का आलात, चला बरं इथनं निघा. तेवढ्यात आता जय हवालदारांना घेऊन तिकडे आलेला असतो. आता मात्र जयला त्याची वर्दी मिळाल्यामुळे तो जरा जास्तच पावर दाखवू लागतो. तेव्हा लगेच आता तो म्हणू लागतो, हे सगळं बार इथे चालू आहे, नाही नाही नाही, आता हे सगळं गुन्ह्यामुळे आम्हाला पाडावं लागेल, हे सगळं घर, हा बार आम्हाला तोडावंच लागेल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय बोलतोय जय, हा काय बार आहे का, हे आमचं घर आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा आम्ही इकडे रंगेहात पकडलं या लोकांना जुगार खेळताना, त्यामुळे हे सगळं आम्हाला पाडून टाकावंच लागेल. तेवढ्यात राया येतो आणि लागते, घोरपड्या उगाच काय बी बोलू नको, या घराला हात बी लावायचा नाही हां. तेव्हा जय म्हणू लागते, माझ्या इलाक्यात येते आणि ही असली कामं माझ्या इलाक्यात चालणार नाही, कोण आहे ह्या बारचा मालक, चला पटकन त्याने, आता हे सगळं तेहेस मेस करून टाकणार. पण मात्र आता राया हे सगळं कसं थांबवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.